नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. मराठी महिन्यांप्रमाणे पौष महिन्यात येणारा तसेच इंग्रजी नवीन वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये येणारा अगदी पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा 14 जानेवारी 2025ला मंगळवारी मकर संक्रांतीचा सण साजरा होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचे शुभ रंग तसेच बांगड्यांच्या नियमांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वर्षाचे महिने असतात 12, तसेच राशीचक्रातील राशीसुद्धा 12. ग्रहांचा राजा सूर्य हा प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तर होणाऱ्या संक्रमणाला संक्रांत असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने 12 महिन्यांची 12 संक्रमणं होतात. परंतु पौष महिन्यामध्ये सूर्य उत्तरायणामध्ये असतो, जी प्रक्रिया 21 डिसेंबरपासून दरवर्षी सुरू झालेली असते. दुसरीकडे पौष महिन्यामध्ये सूर्य धनुरास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे होणाऱ्या संक्रमणाला मकर राशीच्या नावावरून मकर संक्रांत असं म्हटलं जातं. सूर्याच्या या उत्तरायणाचं एक आगळंवेगळं महत्त्व असल्याकारणाने केवळ मकर संक्रांतच आपण सणाप्रमाणे साजरी करतो, बाकी इतर राशींच्या संक्रांती नाही. मग उत्तरायण काळामध्ये सूर्य काही वेगळ्या दिशेला उगवतो का? तर अजिबात नाही. सूर्य उगवताना पूर्वेलाच उगवतो, पण मात्र आपल्याला तो काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो, म्हणून तर या गोष्टीला उत्तरायण असं म्हटलं जातं. या काळामध्ये दिवस लहान तर रात्र मोठी ही स्थिती आपण अनुभवत असतो. ही सगळी भौगोलिकदृष्ट्या असणारी माहिती मी तुम्हाला दिली. आता धार्मिकदृष्ट्या सांगायचं म्हटलं तर जगदंबा देवीने या दिवशी संक्रासूर नावाच्या दैत्याला यमसदनी धाडलं व तेथील अत्याचारग्रस्त प्रजा त्रासमुक्त झाली. संक्रासुराचा वध केल्यामुळे सर्वजण तिचा संक्रांती देवी म्हणून जय जयकार करू लागले. तर अशा पद्धतीने देवी जगदंबेचंच नाव संक्रांती देवी असं पडलं. ही संक्रांती देवी दरवर्षी मकर संक्रमणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये पृथ्वीवर भ्रमण करते अशी आख्यायिका आहे. मग दरवर्षी तिचं नाव असेल किंवा ती कशावर येते ते वाहन असेल, वस्त्राचा रंग, गंध कोणता लावलेला आहे, गंधाचा रंग किंवा गंधाचा प्रकार असेल, ती कोणत्या दिशेने येत आहे, तिच्या हातातली शस्त्रास्त्र किंवा ती काय खात आहे, आहारविहार तिचा काय आहे, याबाबतची भरपूर चर्चा रंगते. आणि दरवर्षी यामध्ये म्हणजे वस्त्राचा रंग असेल, गंधाचा प्रकार असेल किंवा आहारविहार असेल यामध्ये सुद्धा बदल होत असतो. बघा, संक्रांतीचा काळ म्हणजे हिवाळ्याचे दिवस. या दिवसांमध्ये पिकं, भाज्या, फळं या सर्वांनाच बहार आलेला असतो आणि मेन म्हणजे वातावरणसुद्धा खूप आल्हाददायक असतं. आता कधीकधी आपल्याला उन्हाळा खूप नको नकोसा होतो किंवा पावसाळासुद्धा कधी जाईल असं होतं, पण हिवाळा मात्र प्रत्येकाला हवा हवासा वाटतो, त्याचं हे एक कारण.
आणि हे सगळं असंच टिकून राहो व दरवर्षी आपल्याला याच पद्धतीचं सुख मिळत राहो या पद्धतीची सुद्धा एक धार्मिक आख्यायिका आहे, जी मी तुम्हाला भोगीच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. म्हणून तर आपण वानवसा किंवा ज्याला कोणी वौसा किंवा वौसा जो आपण दरवर्षी सुगडांमध्ये म्हणजेच मातीच्या बोळक्यांमध्ये, ज्याला कुणी कुणी खणसुद्धा म्हणत असेल, तर त्यामध्ये भरून पूजतो व त्याद्वारे एकमेकांना भेटून आनंद साजरा करण्याची व भलेबुरे विसरून जाऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणण्याची पद्धत आहे. एक प्रकारे मकर संक्रमणासाठी पृथ्वीवर भ्रमण करणारी जगदंबारूपी संक्रांती देवी आपल्याला आनंद वाटायला, प्रेमभावना वाढीस लावायला शिकवते. आपल्या समाजामध्ये संक्रांत या शब्दाचा अर्थ संकट असा घेतला जातो व त्याचा थेट संबंध मकर संक्रांत या सणाशी जोडला जातो. पण संक्रांत येणे या वाक्प्रचाराचा अर्थ जरी संकट येणे असा असला तरी प्रत्यक्ष मकर संक्रांतीशी त्याचा काहीच संबंध नाहीये, कारण दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पण आपल्यातल्याच भरपूर जणांना हेच नीट न समजल्यामुळे काय होतं, संक्रांत सणाबद्दल अंधश्रद्धा पाळण्याचं चक्र सुरू होतं आणि ते सगळीकडे पसरतं सुद्धा. मग काय, संक्रांतीने यावर्षी समजा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तर तो रंग आपण संक्रांतीला परिधान करू नये किंवा दरवर्षी संक्रांती देवी ज्या रंगाचं वस्त्र परिधान करते त्या रंगाचं वस्त्र आपण संक्रांतीला परिधान करू नये. त्याचबरोबर नवीन लग्न झालेल्या मुलीचा पहिलाच संक्रांत सण असेल तर तिने सुद्धा संक्रांत साजरी करू नये या अफवा पसरवल्या जातात. पण मंडळी, साधी गोष्ट आहे, कितीतरी चांगल्या गोष्टी आपण दरवर्षी मकर संक्रांतीला करतो, जसं की स्नान असेल, दान असेल, तिळवा, बोरन्हाण, सुगडपूजा, हळदी कुंकू इत्यादी. मग संक्रांत अशुभ कशी? आणि ती जर अशुभ असती तर या सगळ्या गोष्टी आपण इतक्या आनंदाने केल्या असत्या का? नाही ना. तसेच अजून एक अशीच महत्त्वाची आणि मिळतीजुळती गोष्ट मी तुम्हाला सांगते, जेणेकरून हे सगळं काही मी तुम्हाला जे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने पटेल. बघा, आपण संक्रांतीच्या निमित्ताने काय आख्यायिका ऐकली की जगदंबा देवीने संक्रासुराचा वध केला म्हणून तिला सगळेजण संक्रांती देवी असं म्हणू लागले आणि आपण तो सण मकर संक्रांत म्हणून साजरा करतो. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या काळामध्ये आपण काय आख्यायिका ऐकतो की जगदंबा देवी किंवा दुर्गा देवी, आता या दोन्ही देवी एकच आहेत, फक्त नावं वेगवेगळी किंवा दुर्गा देवीची बाकी रूपं आपण त्याला म्हणू शकतो. तर जगदंबा देवीने महिषासुराचा वध केल्यामुळे सगळेजण तिला महिषासूर मर्दिनी असं म्हणू लागले, म्हणजे देवीला एक वेगळं नाव मिळालं. आणि हे जे काही युद्धाचं चक्र चालू होतं ते 9 दिवस चालू होतं, म्हणून आपण नवरात्री साजरी करतो. तर मग नवरात्रीच्या 9 दिवसांच्या काळामध्ये आपण दुर्गादेवीच्या वस्त्राचे असणारे शुभरंगसुद्धा फॅशनसाठी का होईना 9 दिवस नेसतोच. मग संक्रांती देवीने परिधान केलेल्या रंगाचे वस्त्र आपणही त्या दिवशी परिधान केल्याने काय बिघडणार आहे? तुमचं याबाबतचं मत काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, की पंचांग असेल किंवा दिनदर्शिका असेल, त्यापैकी दिनदर्शिका आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरी नवीन वर्ष सुरू झालं म्हणजे येतातच आणि त्या जर आपण व्यवस्थित उघडून बघितल्या तर त्यामध्ये संक्रांतीच्या दिवशी न करण्याची कामं असतील किंवा हा सण राशी संबंधित सण असल्यामुळे या दिवसाची शुभाशुभ फळे, राशीचक्र यांचासुद्धा उल्लेख आहे. तर मग संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे त्या रंगाचं वस्त्र मनुष्य प्राण्याने या दिवशी परिधान करू नये हा उल्लेख पंचांगकर्त्यांनी नक्कीच केला असता. त्यामुळे रंगाविषयी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा न बाळगता पिवळ्या रंगाचे कपडे असो, साडी असो, आपण संक्रांतीला नक्की परिधान करू शकतो. मग याचा अर्थ केवळ आपण संक्रांतीला कंपल्सरी पिवळेच कपडे घालावे असा नाही, तर तुम्हाला आवडणारा कोणत्या पण रंगाचा ड्रेस, साडी किंवा जे काही कपडे असतात ते तुम्ही घालू शकतात. त्यामध्ये पिवळा रंगसुद्धा वर्ज्य करण्याचं काहीच कारण नाही, तो सुद्धा तुम्ही अवश्य घालू शकता. बघा, अगदी संक्रांत येईपर्यंत आपण काय स्थिती अनुभवतो, म्हणजे खास करून गृहिणींना हे खूप चांगल्या पद्धतीने रिलेट होईल की अर्धा दिवस आपला घरकाम करण्यातच जातो आणि पुढचा दिवससुद्धा कधी मावळला हे आपल्यालासुद्धा कळत नाही. कधी कधी आपल्याला असं वाटतं की अरे आत्ताच दिवस उगवला होता, आत्ताच आपला स्वयंपाक वगैरे झाला आणि इतक्यात दिवस मावळलासुद्धा, दिवस सध्या खूप लहान आहे असं आपल्याला वाटतं आणि खरोखर स्थिती तशीच असते. दिवस जरी नेहमीप्रमाणे तेवढ्याच तासांचा असतो तरी पण आपल्याला असं वाटतं की दिवस लहान आहे आणि रात्र मोठी आहे. पण मग हेच संक्रांतीनंतर काय होतं की हळूहळू म्हणजेच तिळातिळाने दिवस मोठा आणि रात्र लहान व्हायला सुरुवात होते. अंधारी रात्र किंवा काळोख यांचा रंग कसा असतो? काळा. म्हणजे अंधाराला एक प्रकारे आपण काळा रंग आहे असं मानतो. तर संक्रांतीची रात्र म्हणजे काळोख्या रात्रीचा हा शेवटचा दिवस असतो आणि या काळोख्या रात्रीला निरोप द्यायचा आणि या कालावधीमध्ये जे काही भलं बुरं आपल्यासोबत घडलं ते विसरून जाऊन नवीन एक सुरुवात करायची, सर्वांना आनंदाने तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं. म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची पद्धत आहे. नाहीतर एरवी आपण उन्हाळा असेल तर पांढऱ्या रंगाला जास्त पसंती देतो आणि इतर जे काही सणवार असतात तेव्हासुद्धा शक्यतो आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करत नाही, तेव्हा आपण मात्र काळा रंग अशुभ मानतो. तसा काळा रंगसुद्धा अशुभ नाही. बाकी ज्या काही गोष्टी असतात जसं की सुगड असतील किंवा घटस्थापनेचा घट असेल, अजूनही बऱ्याच साऱ्या गोष्टी, किंवा आपण महिला गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र घालतो तर त्यामध्ये सुद्धा काळे मणी असतात, पण काळा रंग मात्र इतर पूजा अर्चांच्या वेळी आपण शक्यतो घालत नाही. संक्रांतीला याचं खास करून महत्त्व अजून एक असं आहे की बघा, समजा एखाद्या मुलीची लग्नानंतरची पहिलीच संक्रांत आहे आणि नववधूचं रूपसुद्धा आपल्याला काहीसं वेगळं दिसतं. बघा, तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि तेज आपल्याला दिसतं आणि आपल्याला त्यावरून लगेच लक्षात येतं की या मुलीचं बहुतेक आत्ताच लग्न झालेलं आहे. तर मग त्या मुलीला एक प्रकारे दृष्ट लागू नये किंवा मग सगळ्याजणी तिच्याकडे बघत असतात, तर मग असं होतं ना की ही नवीन नवरी आहे.
तर मग तिला कुणाचीही नजर लागू नये, दृष्ट लागू नये या कारणांनी सुद्धा नव्या नवरीची पहिली संक्रांत असेल तर काळ्या रंगाची साडी घेण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर लहान मुलं असतील तर त्यांचा आपण बोरन्हाण करतो, तिळवा करतो. तर लहान मुलंसुद्धा प्रत्येकाला आवडतात आणि नजर लागणे न लागणे या गोष्टी आता कोणी किती पाळो ना पाळो, पण मग लहान मुलांकडे सगळेजण आकर्षित होतात, सगळ्या जणांना लहान मुलं हवे हवेसे वाटतात. तर मग तेव्हासुद्धा आपण बाळाला जसा काळा टीका लावतो, तर मग या बोरन्हाणाच्या वेळेससुद्धा लहान मुलांना काळे कपडे घेण्याची पद्धत आहे. तर असं हे काळ्या रंगाचं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्यापैकी बरेच जण जे काही विचारत होते की संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का घालतात किंवा यंदा आपण काळ्या रंगाचे कपडे घातले तर चालतील का, तर हो, नक्कीच चालतील. तुम्ही काळ्या रंगाचा ड्रेस, साडी तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते सुद्धा घेऊ शकतात. मकर संक्रांत म्हटली की आपल्या महिलांसाठी जणू पर्वणीच असते आणि कारणसुद्धा तसंच असतं की पर्वणी मानायला काही हरकत नाही. म्हणून तुम्ही बऱ्याच महिलांना जर हा प्रश्न विचारला की तुमचा आवडता सण कोणता, तर जास्तीत जास्त महिला हेच उत्तर देतील की माझा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. आता या मकर संक्रांतीच्या काळामध्ये अजून एका गोष्टीची खूप सारी चर्चा होते, ती म्हणजे बांगड्यांची. की जसं साड्यांच्या रंगांबद्दल काही अंधश्रद्धा पाळल्या जातात किंवा काही पण अफवा पसरवल्या जातात, त्या पद्धतीने बांगड्यांच्या बाबतीतसुद्धा होतं. पण बांगड्यांच्या बाबतीतसुद्धा असे कोणतेच नियम नाही आहे की हाच आपण रंग बांगड्यांसाठी घातला पाहिजे किंवा निवडला पाहिजे. पण संक्रांतीला नवीन बांगड्या या आवर्जून भराव्यात असं म्हणतात. तर तुम्ही तुमच्या आवडत्या रंगाच्या म्हणजे ड्रेसवर मॅचिंग, साडीवर मॅचिंग बांगड्या नक्की घालू शकता. पण त्यामध्ये तुम्ही जर काचेच्या बांगड्यांची निवड केली तर चांगलं राहील. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये सणवार असतील किंवा व्रतवैकल्य असतील ते पाळताना, साजरे करताना खास करून हिरव्या आणि काचेच्या लाल बांगड्या या शुभ मानल्या जातात. तर तुम्ही हवं तर काचेच्या हिरव्या बांगड्यांचा किंवा लाल बांगड्यांचा सुद्धा विचार करू शकता किंवा तुमच्या साडीला, तुमच्या ड्रेसला मॅचिंग काचेच्या तुम्ही बांगड्या भरल्या तर त्यासुद्धा चालतील. काही भागामध्ये संक्रांतीला एका खास पद्धतीच्या बांगड्या भरतात, त्याला पाटली चुडा किंवा लाखेचा चुडा असे काही तत्सम नाव आहे, जो भरण्यापूर्वी आधी गरम केला जातो. मग महिला उखाणा घेतात आणि त्या बांगड्या कासाराकडून आपल्या हातात भरतात आणि बांगड्या भरून झाल्यावर महिला त्या बांगड्या भरणाऱ्या कासारांना पैशांची दक्षिणा किंवा मग तांदूळ डाळ नाहीतर तिळगुळ यांचे दान करत असतात. तुम्हाला याबद्दल अजून काय माहिती आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीचे शुभ रंग किंवा बांगड्यांचे नियम, बांगड्यांचे शुभ रंग, संक्रांतीचं महत्त्व की संक्रांत नेमकी का साजरी केली जाते याबद्दल भरपूर सारी माहिती दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.